मंडळी नमस्कार, news Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे साहजिकच सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे की लोकसभेत कोण बाजी मारणार, आपल्या लोकसभा मतदारसंघात नेमकं कोण पुढे राहतील याची चर्चा करताना लोक पाहायला मिळत आहेत. आपणही महाराष्ट्रातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आज आपण आढावा घेणार आहोत nandurbar loksabha मतदारसंघाचा. nandurbar loksabha मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. काँग्रेसचा गड राहिलेल्या या मतदारसंघात 2014 साली भाजपच्या डॉक्टर heena gavit यांनी विजय मिळवला आणि भाजपला इथून पहिला विजय मिळवून दिला होता. सलग 9 टर्म काँग्रेसच्या तिकिटावर खासदार राहिलेले माणिकराव गावित, डॉक्टर vijaykumar gavit यांच्या कन्या डॉक्टर heena gavit यांनी पराभव केला आणि भाजप पक्ष या आदिवासी बहुल पट्ट्यात स्थिरावला. त्यानंतर 2019 सालीही डॉक्टर heena gavit यांनी काँग्रेसच्या kc padvi यांचा पराभव करत सलग दुसऱ्यांदा इथून विजय मिळवला. आता यावेळीही म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पुन्हा एकदा डॉक्टर heena gavit यांनाच उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसकडून अनेक नावांची इथून चर्चा होत असताना अखेर भाजपच्या तरुण उमेदवाराला आव्हान देण्यासाठी काँग्रेसनंही तरुण चेहरा मैदानात उतरवला आहे. काँग्रेसचे kc padvi यांचे पुत्र ॲडव्होकेट gowaal padvi यांना मैदानात उतरवलं आहे. त्यामुळे congress पुन्हा एकदा आपला बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी धडपड करते, तर भाजप मोठ्या कालावधीनंतर जिंकलेली ही जागा पुन्हा एकदा आपल्याकडे कायम ठेवण्यासाठी प्रयत्नरत आहे. नंदुरबार लोकसभेचा जर आपण विचार केला तर यात नंदुरबार जिल्ह्यातील 4 तर धुळे जिल्ह्यातील 2 अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. खासदार डॉक्टर heena gavit यांच्याबद्दल महायुतीतील मित्रपक्षांची नाराजी आणि पक्षांतर्गत असलेली धुसफूस याचा सामना त्यांना करावा लागणार आहे. त्यामुळे ही निवडणूक अटीतटीची आणि जोरदार होणार हे नक्की. नंदुरबार लोकसभेत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघात पक्षीय बलाबल बघितलं तर यात येणाऱ्या अक्कलकुवा आणि नवापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत, तर साक्री विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या आमदार आहेत. तसंच नंदुरबार, शहादा आणि शिरपूर हे मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत. नंदुरबार मतदारसंघात भाजपचे नेते आणि मंत्री डॉक्टर vijaykumar gavit, तर शहादा मतदारसंघात भाजपचे राजेश पाडवी आमदार आहेत, तर शिरपूर मतदारसंघात भाजपचे काशीनाथ पावरा हे आमदार आहेत. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते kcb padvi हे आमदार आहेत. नवापूरमध्ये काँग्रेसचे शिरीष नाईक हे आमदार आहेत, तर साक्री विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या मंजुळा गावित या आमदार आहेत. पक्षीय बलाबलाचा जर विचार केलास तर या लोकसभा मतदारसंघात महायुती पुढे दिसते. 6 पैकी 4 मतदारसंघ आता महायुतीच्या ताब्यात आहेत. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसकडून kc padvi यांना या मतदारसंघात उमेदवारी मिळाली. त्यांनी अतिशय जोरदार लढत देखील इथून दिली होती. डॉक्टर heena gavit यांचं लीड कमी झालं होतं आणि पुन्हा heena gavit यांना उमेदवारी मिळाल्यानं त्यांच्याबद्दल असलेली अँटी इन्कम्बन्सी यामुळे काँग्रेसला या मतदारसंघात आता आशा आहेत. खरं तर नंदुरबार हा आधीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला.
2014 पर्यंत काँग्रेसला या ठिकाणी सहज यश मिळत गेलं. गांधी परिवारांचं विशेष लक्ष नंदुरबारकडे राहिलं. इंदिरा गांधी निवडणुकीच्या प्रचाराची पहिली सभा नंदुरबारमध्ये घेत असत. त्यानंतर सोनिया गांधींनीही नंदुरबारमध्ये अनेक वेळा आल्या. पण 2014ला मोदी लाटेत हा मतदारसंघ भाजपकडे गेला. खरं तर नंदुरबारशी काँग्रेसचे आणि गांधी घराण्याचं भावनिक नातं आहे असं म्हणतात. त्यामुळे हा आपला बालेकिल्ला परत मिळावा यासाठी काँग्रेसनं विशेष लक्ष आता घातलंय. नुकतंच राहुल गांधी यांनीही प्रचाराची सुरुवात नंदुरबारमध्ये सभा घेऊनच केली. त्यांच्या नंदुरबारमधल्या सभेला मिळालेला प्रतिसाद पाहता काँग्रेसला इथं चांगलं वातावरण दिसतं आहे. त्यामुळेच त्यांनी तरुण आणि सुशिक्षित चेहरा ॲडव्होकेट गोपाल पाडवी यांच्या रूपानं मैदानात उतरवला आहे. heena gavit यांच्याविषयी पक्षांतर्गत मित्रपक्षांमध्ये नाराजी असल्याचा फायदा काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. डॉक्टर vijaykumar gavit, त्यांच्या कन्या खासदार डॉक्टर heena gavit आणि जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या कार्यपद्धतीवर पक्षांतर्गत आणि महायुतीच्या घटक पक्षात नाराजी आहे. मित्रपक्षांच्या विकास कामांना नेहमी कात्री लावण्याचा आरोप देखील त्यांच्यावर झालाय. तर शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी टोलमुक्त असणारा खासदार द्यावा अशी मागणी आता केली आहे. त्यामुळे आता gowaal padvi यांच्या कितपत पथ्यावर ते पडतं हे पाहावं लागेल. पण दोन ज्येष्ठ नेत्यांच्या पुत्र आणि कन्येमध्ये होणारा हा सामना रंजकदार होणार यात शंका नाही. काँग्रेसला महाराष्ट्रात ज्या जागांवर काही अपेक्षा आहेत त्यापैकी ही एक जागा आहे. त्यामुळे आपला बालेकिल्ला पुन्हा एकदा मिळवण्यात काँग्रेसला यश मिळतं का की भाजप आपली ही जागा राखण्यात यशस्वी होतं हे लवकरच कळेल. तुम्हीही आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा की नंदुरबारमध्ये कोण बाजी मारेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच. पाहत रहा news tapu.